नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, यंदाचे कापूस सीझन चालू झालेले आहेत. अशात काही बाजार समितींनी सात हजाराच्या समोर बाजारभाव दिलेला आहे. अशा सविस्तर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले पंच्याहत्तर क्विंटल. बघा कापसाला कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. सुपर क्वालिटीला आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे कापूस, लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले पंधराशे क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दरही सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट येथे अवकालेले त्रेचाळीस क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमळनेर जळगाव येथे अवकालेले एकशे पन्नास क्विंटल, कमीचा दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरना येथे अवकालेले सोळाशे चाळीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू येथे अवकालेले आठशे बत्तीस क्विंटल, कमीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले आठ हजार क्विंटल, विक्रमी आवक आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा सात हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव येथे अवकालेले तीनशे अडतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पुलगाव येथे अवकालेले अकराशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम.